जय भीम, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे घराचं कन्स्ट्रक्शन. हे एक घर आणि याच्याच बाजूला हे नवीन घर. चला, आपण हे कन्स्ट्रक्शन बघूया. काय काय आहे ते मी दाखवणार आहे, काय काय होत आहे ते आता या घरामध्ये. तिकडं बाजूला एक दुसरा आहे आणि हे तुम्ही बघत असाल, आतमधला आवाज येत असेल, ठाक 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 कामं चालू आहेत. हे डबल मजली आपलं घर आहे आणि हे आतमध्ये कामं चालू आहेत. आपण आतमध्ये जाऊन बघूया काय होत आहे ते. चला, तुम्हाला दाखवतो माझं घर. हो गया. हे POP working चालू आहे. सध्या POPचं वर्क चालू आहे. हे आमचे POPवाले फैजल भाई आणि त्यांचा सोबती. व्हिडिओ बना रहा, बनाओ की नको?
बनाओ, बनाओ।
बनाओ ना. हाँ.
फाइनल होने के बाद बनाओ।
फाइनल होने के बाद वो तो घर के कलर का हो जाएगा वो.
नहीं, नहीं, अभी मेरा और इसमें है।
हाँ, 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 ये फायनल होने के बाद. सध्या त्यांचं काम चालू आहे, आपण ते नंतर अजून बघूया. चहा द्या. हा? सर्वांसाठी चहा. आपलं काम करायला तर त्यांना चहा देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. घ्या, चाय लो, चाय लो, ये लो. आपका नाम बताओ. नाव काय? हा, हे मोहम्मद कैफ आहे, बॅट्समॅन. आपल्याकडे घर बांधायला आले तर तिकडे आहे POPचं वर्क. हा दोस्त आपला 10वीला आहे. किती पडले तुला? 65 ना? हा, काम करून शाळा शिकतो, POPचं काम करतो. हाँ, ये भी डालता ना मैं, आप सब बना के डालता.
एडिटिंग करके?
हाँ, एडिटिंग कर.
एडिट कौन करता तुम्हारा?
मैच करता. प्रत्येक कर्मचाऱ्याची एक इच्छा असते की आपलं स्वतःचं एक हक्काचं घर असावं. तशीच माझी इच्छा पूर्णत्वास जात आहे, घर असावं. आणि हे कन्स्ट्रक्शन चालू आहे घराचं. इकडं हे POP झाली, वरती हे POPची डिझाईन आणि इकडं चालू आहे पुट्टी देणं. बघूया. इकडं आहेत आमचे पेंटर साहेब. हे अमोल बंधू, अमोल कांबळे. हे गोविंदाचे खूप मोठे फॅन आहेत बरं का. यांचे डान्स बघा गोविंदाचे. आणि आमचे नितीन बंधू पेंटर आहेत आपले. बघा, त्यांनी खूप छान छान पेंटिंग केली. एकदम असा झकाझक दिसला पाहिजे बरं का.
Okay sir.
हा.
नंबर.
आता पूर्ण प्रीमियम लुक आला पाहिजे. ते सगळे बघा, मी दाखवायलो नंतर आपल्याकडे हे आहे बरं का, पुरावा आहे.
ते झालं का ते ग्राइंड करून? ग्राइंड करायचं झालं का? टाकू ना? येतील ना तुमच्याकडे अजून चांगलं काम बघून? मग यांच्या कलरवरूनच वाटत असेल, हे कलरफुल पेंटर आहेत. कपडे बघा यांचे, याच्यावर तुम्ही समजू शकता की किती रुळलेले.
मनामध्ये आहे कलरफुल.
हा, तेच ते कपड्यावर नाही दिसायला, वर मनातला कलर कपड्यावर आला. हा. दोन्ही बंधू आपल्या स्वप्नांना रंग रंग लावून रंग देत आहेत. पूर्णत्वास आणण्याचं काम करायला तर अत्यंत जीव लावून, तेवढे जीव तोडून पैसे घेऊन. एकाच हातात व्हायला येतं. बरोबर. आता बेसमेंट तयार व्हायला आपल्या खोलीचं, घराचं अजून किती वेळ लागते मग आता घर बनायला, बेसमेंट तयार व्हायला?
हे पहिला कोट आहे, नंतर सेकंड कोट आणणार, फायनल कोट लास्टला टाईल्स वगैरे झाल्यावर फायनल कोट येणार.
मग फायनल कोट येणार.
नंतर घसाई करून कलर.
मग शायनिंगचा कलर येणार.
शायनिंगचा कलर.
ठीक आहे, ठीक आहे. आता हा सिंगल कोट आहे, अजून भरपूर वेळ आहे आपल्या पूर्ण कलर येऊन याला.
Double coat.
आणि घर, घर तर हवंच असते प्रत्येकाला. आणि हे बघा, इकडे त्यांनी लावला सगळीकडे पुट्टीचा एक हात. आणि हे घराचं कन्स्ट्रक्शन पूर्ण झालेलं. इकडं पुट्टीचं चालू आहे आणि हे POP आणि बाहेर काढा.
किती आणू? पाच सात आणू?
घराचं काम चालू आहे इकडे. रेती चाळणं, रेती चाळण भरणं. रेती कोण चाळायला? हा, वर आहे ना भरपूर सारे.
बोला, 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 डायलॉग बोला. काय गेंडा स्वामी? हे जसे पेंटरचे कलाकार आहेत तसे अंगात पण कला आहे दुसरी ऍक्टिंगची. बोला, बोला, काय गेंडा स्वामी? हे तर गोविंदाच आहे. तर पावसाळ्याचा सीझन सुरू झाला असं वाटतंय आणि या पावसाळ्यामध्ये आता आपण जाऊया वरती. आपण खालचा फ्लोअर बघितला, आता वरचा फर्स्ट फ्लोअर जाऊन बघूया. हा ग्राउंड फ्लोअर बघितला, आता जाऊया वरती. आणि इकडे चालू आहे पाऊस. वर जाऊन भिजूया, <laughs> टेरेसवर जाऊया आणि भिजूया आणि वरचा फ्लोअर एक्सप्लोअर करूया. चला, खूप मजा येते. सगळ्यांचं स्वप्न असते की आपलं घर व्हावं आणि सरकारी कर्मचारी तर त्याच्या सर्व्हिसमध्ये फक्त एक घर बनवू शकतो आणि तीच घराची सुरुवात आपण केली. इधर हमारे कारागिर है, इन्हीं की वजह से ये बन रहा है पूरा. क्या नाम है?
शौकत.
शौकत, शौकत साहब है, जो कि बहुत अच्छे कारागिर है. काम सुरू होणार आहे. बाहेरून प्लास्टर खाली. सगळीकडे पाऊस, उन्हाळ्यात पाऊस सुरू झाला. पण सर्वात वर टेरिसवर, टावरच्या वर, आणि तिथून बघूया आपल्या घराचा व्ह्यू आणि या गावाचा व्ह्यू. हे पहा, आता सर्वात वर सगळीकडे तुम्हाला दिसत असेल. ते जे दूर दिसतं ना, ते आहे पैनगंगा अभयारण्य. आपण तिकडे जाऊ एखाद्या दिवशी. आणि हे आहे टेरिस आणि टेरेसवरून हे दिसत आहे ते सर्व गोकुंदा गाव. हे पोलीस प्रशिक्षण बाजूला आहे ते ग्राउंड. वरती गिलावा होईल. खालचं प्लास्टर चालू आहे, त्याच्यामुळे वर रेती आणून टाकली. या बाजूनं पण असं पाल बांधलेले आहे. तर नाही, इकडून नाही बांधले, इकडनं बांधले. हां, हे बघा, हे पाल बांधले. आता इथं प्लास्टर करते ते. लाल रेतीने प्लास्टर करायला, कारण लाल रेती असे मजबूती पकडते असं म्हणतात, म्हणून आम्ही लाल रेती घेतली.
एवढ्या उन्हाळ्यामध्येच <laughs> पावसाळ्यासारखे ढग भरून आले आणि पाऊस येत आहे. धो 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 पाऊस, सगळीकडे पाणीच पाणी. चला, इथून एक view बघूया आपण. छान हवेचा गारवा येत आहे, मस्त वाटत आहे. पावसात भिजावा, परंतु आता पाऊस थोडासा कमी झाला. आणि हे गोकुंद्याचा व्ह्यू हा आहे. टेरिसवरून गोकुंद्याचा व्ह्यू. हे जे दिसत आहे ना, हे डोंगर आहे, हे पैनगंगा अभयारण्य आहे. बघा, इकडे पावसाचं दिसत आहे, पाऊस येत आहे तिकडून. हे पैनगंगा अभयारण्य आहे. इथं फार मोठी नदी आहे, पैनगंगा नदी. आपण ती बघूया एक दिवस जाऊन. आता जाऊया खाली. आपलं वेटरचं काम संपलं. आपलं घर एवढं छान बनवायला, त्यांच्यासाठी थोडंसं या पावसामध्ये एक दोन टाईम चहा सकाळी आणि संध्याकाळी डेली असतो आमच्याकडून. आणि द्यायला पाहिजे तेवढंच, त्यांनाही छान, आपल्यालाही छान, आहे की नाही? भारताचा राष्ट्रीय पेय झालेला आहे चहा. सगळ्यांनी चहा पिया आणि पावसाळ्यात तर चहा खूप छान असतोय. पावसाळ्यात चहा भजे आवश्यक आहेत. इकडचे झाले का कप? चहाचे कप. आणि हे आता आपण सगळे कप घेतले आणि आपण निघूया आता आपल्या घरी. टणटळा. आणि भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. वेटर म्हणून नाही, <laughs> दुसऱ्या एका नवीन ठिकाणाचं आपण एक्सप्लोअर करूया आणि ते दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, चला, बाय बाय.